नमस्कार मित्रांनो, काल राज्यपाल यांनी चोवीस विद्यापीठांच्या कुलगुरूंशी संवाद साधला. त्या संवादामध्ये मुख्य मुद्दे कोणते आहेत मांडले राज्यपालांनी, हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर क्रीडा विभाग बळकट करा. तर काय म्हणले राज्यपाल देवदत्त यांनी यावेळी सांगितले की विद्यार्थी खेळले नाही, मैदानावर गेले नाही व घाम गाळून आपल्या ऊर्जेचा सदुपयोग केला नाही तर त्या ऊर्जेचा ते निश्चितच दुरुपयोग करतील, असे सांगून विद्यापीठ व महाविद्यालयांनी आपली क्रीडांगणे व इतर क्रीडा सुविधा सुस्थितीत ठेवाव्या, क्रीडा विभाग बळकट करावे, तसेच किती विद्यार्थी खेळायला जातात व क्रीडा सुविधांचा उपयोग करतात या गोष्टीकडे लक्ष ठेवावे असे सांगितले. कुलगुरूंनी के सांगितले. अहवालामध्ये विद्यापीठांनी आपल्या अडचणी समस्याही मांडाव्यात असे त्यांनी सांगितले. आपण गुजरात येथील विद्यापीठात स्वतः हाती झाडू घेऊन सात दिवस स्वच्छता केली. राज्यातील विद्यापीठामध्ये आपण अशी भेट देऊ असे राज्यपालांनी यावेळी कुलगुरूंना सांगितले. विद्यार्थ्यांना केवळ अक्षरज्ञान व पदवी देणे इतकेच कर्तव्य नसून विद्यापीठांनी विद्यार्थ्यांना कौशल्य ज्ञान द्यावे, उद्यमशील बनावे, तसेच विकसित भारताचे लक्ष्य गाठण्यासाठी त्यांना जबाबदार नागरिक म्हणून घडवावे. आंतरराष्ट्रीय विद्यापीठामध्ये विद्यापीठाचा आंतरराष्ट्रीय विद्यापीठामध्ये मुळे स्पर्धा वाढत असताना आपल्या विद्यापीठाचे गुणांकन घसरत आहे, ही चिंतेची बाब आहे असे राज्यपाल यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद.